ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन्ही सभागृह तापण्याची शक्यता. शेतकरी कायदा सुव्यवस्था तसेच दुष्काळावर देखील चर्चा होणार, तर 30हून अधिक लक्षवेधी मांडला जाणार. पंढरपूर वारीसाठी 5000 बसची धावणार. बसची एसटी सेवेची यावेळेस माहिती. तर शनिवारपासून एसटीच्या फेऱ्या सुरू होणार. 40 जणांनी गाडी बुक केल्यास थेट घरपोच एसटी सेवा मिळणार. कोस्टल रोडचा तिसरा टप्पा आजपासून सर्वसामान्यांसाठी खुला. हाजी अली ते वरळी सीलिंक प्रवास वेगवान होणार. सीलिंकला जोडणारा रस्ता 2 आठवड्यात पूर्ण होणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर 3 सेंटीमीटर रुंदीच्या 50 फूट लांबीच्या भेगा, 20 वर्ष खड्डे न पडण्याचा एमएमआरडीएचा दावा फेल. IAS अधिकारी पूजा खेडकरचा आता ओबीसी जात सर्टिफिकेट संशयाच्या घेऱ्यात. दिव्यांग कॅटेगरीतील निवडीवरही प्रश्नचिन्ह. बोपोडी हिट अँड रन प्रकरणातील सीसीटीव्ही समोर आरोपीनं गाडीला भरधाव वेगात ओव्हरटेक केल्याचं स्पष्ट. अपघातात एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. तुकोबांची पालखी आज नीरा नदीकाठच्या सराटीत मुक्कामी. माऊलींच्या पालखीचा नातेपुते इथं मुक्काम. 1 लाखाहून अधिक विद्यार्थी अजूनही 11वी प्रवेशाच्या प्रतीक्षेत. दुसऱ्या गुणवत्ता यादीत फक्त 73,000 विद्यार्थ्यांनाच प्रवेश. टेलिग्रामद्वारे पेपरफुटीचा दावा फेक, एनटीएचं स्पष्टीकरण. नीट परीक्षेची प्रक्रिया योग्य असल्याची देखील माहिती. तर अभ्यासक्रम 25% कमी झाल्यानं विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये वाढ झाल्याचा IIT मद्रासचा निष्कर्ष. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचा सायना नेहवाल सोबत बॅडमिंटन खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल. मुर्मूंनी सायना सोबतचे फोटोही केलेत शेअर. हिमवादळात गाडले गेलेल्या 3 भारतीय सैनिकांचा 9 महिन्यांनंतर शोध. तिघांचेही मृतदेह बर्फातून बाहेर काढण्यात यश.